म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वात झालेली विकासाची कामं असतील, या प्रभागातील शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांची एवढ्या वर्षाची केलेली मेहनत असेल, नागरिकांशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं, नागरिकांशी असलेलं समस्यांची जाण, या सर्वांना लक्षात घेता आजच्या या सभेच्या माध्यमातून नागरिकांनी उपस्थित दाखवली. या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल की ही जनता या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आणि या शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार वीणाताई म्हात्रे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. आव्हानात्मक वगैरे लढाई काय वाटत नाही. परिसराचा झालेला विकास, या परिसरातील केलेली लोकांची सेवा आणि इथल्या कार्यकर्त्यांचा विश्वास, या सर्वांच्या जोरावरती आम्ही ही निवडणूक निश्चितपणाने जिंकणार आहोत.
जेव्हा मी वॉर्डमध्ये होते तेव्हा एक फक्त पाण्याची समस्या जी महिलांची आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाकी बाकी तर कामं सगळी वामनदादांनी केलेली आहे आणि पाण्याची समस्याही त्यांनी पूर्णपणे सोडून GR वगैरे काढून ठेवलेलंच आहे.
अतिशय महत्वाचा मानला जातोय आणि सर्वात मोठा वॉर्ड मानला जातोय. जसे जसे दिवस संपतायत, जसे जसे दिवस कमी होत आहेत, शिवसेनेची ताकद वाईब आपल्याला पाहायला मिळते शिवसेनेची. कशा प्रकारे आज प्रचार सभा झाली, काय एकंदरीत वातावरण आहे प्रभाग क्रमांक 2 मध्ये?
आता तुम्ही आताच बघितलं की शाश्वत पार्क या परिसरात जी प्रचार सभा झाली, त्याला या परिसरातील नागरिकांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे. म्हणजे शिवसेनेचे शहर प्रमुख म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वात झालेली विकासाची कामं असतील, या प्रभागातील शिवसेना पक्षाचे कार्यकर्ते असतील, त्यांची एवढ्या वर्षाची केलेली मेहनत असेल, नागरिकांशी असलेलं जिव्हाळ्याचं नातं, नागरिकांशी असलेलं समस्यांची जाण, या सर्वांना लक्षात घेता आजच्या या सभेच्या माध्यमातून नागरिकांनी उपस्थित दाखवली. या माध्यमातून तुम्ही पाहिलं असेल की ही जनता या दोन्ही उमेदवारांच्या पाठीमागे आणि या शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार वीणाताई म्हात्रे यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे.
एकीकडे पाहतो आपण की वामनदादांचे खंदे समर्थक एकीकडे मानले जाणारे आता विरोधामध्ये आहेत. आव्हानात्मक वाटते का ही लढाई?
ही आव्हानात्मक वगैरे लढाई काय वाटत नाही, कारण या परिसराचा झालेला विकास, या परिसरातील केलेली लोकांची सेवा आणि इथल्या कार्यकर्त्यांचा विश्वास, या सर्वांच्या जोरावरती आम्ही ही निवडणूक निश्चितपणाने जिंकणार आहोत.
खरं तर यंदा नगर परिषदेत महिलांचा बोलबाला पाहायला मिळतोय. कशा प्रकारे एकंदरीतच प्रचार सभा झाली आणि तुम्ही फिरतायत प्रचारामध्ये, काय नेमक्या गोष्टी जाणवतायत तुम्हाला?
प्रचार बहुमत झालेली आहे. जेव्हा मी वॉर्डमध्ये होते तेव्हा एक फक्त पाण्याची समस्या जी महिलांची आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाकी बाकी तर कामं सगळी वामनदादांनी केलेली आहे आणि पाण्याची समस्याही त्यांनी पूर्णपणे सोडून GR वगैरे काढून ठेवलेलंच आहे. त्यामुळे आता तेही जसेही इलेक्शन्स होतील, पाण्याचाही मार्ग, जो पाण्याची जी समस्या आहे त्याचाही मार्ग मोकळा होईल.
नक्कीच.